गेल्या काही दिवसांपासून राज्यात आरक्षणाचा वाद पेटला आणि अशातच आता मराठा आंदोलक Manoj Jarange पाटलांनी आता ब्राह्मण आणि मुस्लिमांनाही ओबीसीतून आरक्षण द्या अशी मागणी केल्यानं नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. ज्यांच्या ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत अशांना ओबीसीतून आरक्षण मिळायलाच हवं असं पुन्हा एकदा जरांगेंनी ठासून सांगितलंय. पाहूया या संदर्भातला खास रिपोर्ट.
ब्राह्मण मुस्लिमांनाही ओबीसीतून आरक्षण द्या. मनोज जरांगेंच्या मागणीनं नवा वाद. आरक्षणाचा वाद पुन्हा पेटणार. आरक्षणावरून राज्याचं राजकारण तापलंय. सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी मनोज जरांगेंनी सरकारला 13 जूनपर्यंत अल्टिमेटम दिलाय. तर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण नको या मुद्द्यावर ओबीसी समाज आक्रमक झालाय. laxman hake आणि नवनाथ वाघमारेंनी वडीगोद्रीत 10 दिवस उपोषण करत कडाडून विरोध केलाय. या वादात आता आणखी एका मुद्द्याची भर पडण्याची शक्यता आहे, कारण मनोज जरांगेंनी मराठा समाजानंतर ब्राह्मण आणि मुस्लिमांनाही ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी केली आहे. ज्यांच्या कुणबी नोंदी आढळल्या आहेत त्यांना आरक्षण मिळायलाच हवं असं मनोज जरांगेंनी म्हटलंय.
सरकारी नोंदी ह्या मुसलमानांच्या सुद्धा निघाल्या. जर त्यांच्या मुसलमानाच्या कुणबी म्हणून नोंदी निघाल्यात, लिंगायत समाजाच्या निघाल्यात, मारवाडी समाजाच्या निघाल्यात, ब्राह्मण समाजाच्या निघाल्यात, आणखीन लोहार समाजाच्या निघाल्यात, जर यांच्या नोंदी सरकारी निघाल्यात, हे शेतकरी आहेत, कुणबी आहेत म्हणून, तर मुस्लिमांना सुद्धा ओबीसीतूनच आरक्षण दिलं पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा अन्याय नाही झाला पाहिजे.
जरांगेंच्या नव्या मागणीवरून ओबीसी नेते पुन्हा एकदा खवळले. आरक्षण म्हणजे खिरापत नाही असं म्हणत laxman हाकेंनी जरांगेंवर निशाणा साधलाय.
रिझर्वेशन ही खिरापत वाटण्याचा प्रोग्राम नाही, आर्थिक विकासाचा प्रोग्राम नाही. पण मुस्लिम समाज हा धर्म म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. त्यांचा धर्म असल्यामुळं त्यांच्यातल्या जे काही कारू नारू, कारू म्हणजे व्यवसाय आहे, पण त्यांना मुस्लिमामध्ये सामाजिक स्तर नाहीये. म्हणून मग तिथल्या लोकलच्या ऑफिसर्सना परवानगी दिली आहे आपल्या कायद्यामध्ये, संविधानामध्ये, की तुम्ही लोकलला जा, त्याचा व्यवसाय बघा, तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही तिथंच त्यांना त्यांचं सर्टिफिकेट इश्यू करा.
सध्याच्या घडीला देशात 36 मुस्लिम जातींचा ओबीसीत समावेश आहे. केरळमध्ये मुस्लिमांना नोकरीत 8% आणि उच्च शिक्षणात 10% आरक्षण मिळतं. तामिळनाडूत मागासवर्गीय मुस्लिमांना 3.5% आरक्षण आहे. तर बिहारमध्येही काही मुस्लिम जातींचा ओबीसीत समावेश करण्यात आलाय. कर्नाटकात सर्व मुस्लिमांना ओबीसीतून 4% आरक्षण आहे.
मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण द्या या मागणीवरून ओबीसी समाज आक्रमक झालाय. मात्र मनोज जरांगे ओबीसीच्या आरक्षणावर ठाम आहेत. त्यात आता ब्राह्मण आणि मुस्लिम आरक्षणाच्या मुद्द्याचीही भर पडण्याची शक्यता आहे. यावरून आरक्षणाचा वाद आणखीनच चिघळणार हे स्पष्ट आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.